मागील अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नगर परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. मराठवाड्यात 52 नगर परिषद नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज झाली असून राजकीय पक्षांनी देखील जोमाने तयारी सुरू करत असल्याच्या हालचालींना वेग आला आहे.
कार्यकाळ संपल्यानंतरही कोरोनाचे संकट आणि त्यानंतर या ना त्या कारणांमुळे राज्यातील नगरपरिषद नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या नाहीत. या संस्थांचा कारभार गेल्या काही वर्षांपासून प्रशासकाच्या हाती होता. राज्य निवडणूक विभागाने मंगळवारी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्याने आता निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. मराठवाड्यात एकूण 49 नगरपरिषद आणि 3 नगरपंचायतीमध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड, पैठण, गंगापूर, खुलताबाद, वैजापूर, सिल्लोड आणि फुलंब्री नगर परिषदेचा समावेश आहे. यासह बीड जिल्ह्यातील 6, धाराशिव 8 आणि हिंगोली 3 तसेच जालना 3, लातूर 5, नांदेड 13 आणि परभणी जिल्ह्यातील 7 नगर परिषदांचा समावेश आहे. सिल्लोड नगर परिषदेमध्ये 14 प्रभाग असून 28 सदस्य संख्या तसेच नगरपालिका हद्दीत एकूण 54,808 मतदार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. वैजापूर नगरपालिकेमध्ये 12 प्रभाग असून सदस्य संख्या 25 आहे, तर एकूण मतदार 42,334 आहेत. पैठण नगरपालिकेमध्ये 12 प्रभाग असून एकूण 25 सदस्य आहेत, तर 37,549 मतदार आहेत. कन्नड नगरपालिकेमध्ये 12 प्रभाग असून सदस्य संख्या 25 आहे, तसेच 37,780 मतदार आहेत. गंगापूर नगरपालिकेमध्ये 10 प्रभाग असून 20 सदस्य संख्या आहेत, तर मतदार संख्या 29,287 आहे. खुलताबाद नगरपालिकेमध्ये 10 प्रभाग असून सदस्य संख्या 20 आहे, तर 14,775 मतदार आहेत. फुलंब्री नगरपालिकेमध्ये 17 प्रभाग असून 34 सदस्य संख्या आहे, तर एकूण 17,630 मतदार असल्याची माहिती निवडणूक यंत्रणेने जाहीर केली आहे.